नमस्कार मित्रांनो, आज आम्ही पार्टी करणार आहे. तर आज पार्टीचं नियोजन केलं आहे. आत्ता वाजलेत 5 आणि आज खूप सारा आम्ही आज हुळा खाणार आहे आणि आम्ही चाललो आहे हुळा बनवण्यासाठी. तर आता आळ्यामध्ये आलो आहे आणि आता आम्ही पार्टी करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हुळा कसा केला जातो, हुळ्यासाठी कसा हरभरा आणला जातो. आता आम्ही यावा हुळा बनवण्यासाठी तर आम्ही काय काय आणलं आहे तुम्हाला दाखवतोच मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, आम्ही हरभऱ्याचे खूप सारे आज झाडं आणले आणि पेंडीभर आम्ही पाचट आणले. तर आज आम्ही 4-5 जणांचं नियोजन आहे हुळा बनवण्याचं. पिंडी सोडतोय, पिंडी सोडली आणि हे पाचट आम्ही आता इकडं घेतलंय. काड्याची पिठी आण संदीप भाऊ. आज संदीप भाऊ हुळा करणार आहे. हुळ्यासाठी मित्रांनो वाळेल पण हरभऱ्याचं झाड नाही लागत आणि जास्त वल्ल पण हरभऱ्याचं झाड नाही लागत. तर मित्रांनो बा असे घाटे ना, घाटे असे निवार पाहिजे मित्रांनो. हरभरा असा लय वल्ला पण नाही पाहिजे, लय वाळेल नाही पाहिजे. आणि आता नियोजन काड्याची पिठी आणली संदीप भाऊनी. हे आमचं संदीप भाऊचं घर आहे, इथं संदीप भाऊ राहता, इथं विहिरीचं नियोजन आहे आणि संदीप भाऊ आता हुळा करणार आहे. नियोजन नानांनी केलं आहे. नाना ठेवा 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 ठेवा. हे बा असा हा हुळा केला जातो मित्रांनो.
म्हणजे तुला येतो का नाही उळा वास?
आणि
थांब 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 थांब, आबे नाही त्याला ना वाळे लागत होतं काहीतरी.
बघा तुम्ही मित्रांनो कसा हुळा होऊ राहिलाय.
याच्या पाठीमाग वाळे लागायचे काडकं काय बरं काडकं लागत होतं.
होणार आहे नाना त्याच्या हुळा.
म्हणजे भर लागत होतं काय हे जळून जातं ना लवकर.
संदीप भाऊ थोडा थोडा टाका पाचट. हे वा आज असा हुळा केला जातोय मित्रांनो. बा पाहू शकता, थोडं थोडं पाचट टाकू राहिले, जेणेकरून जसा जसा जाळ लागेल तसे तसे घाटे असे जळून एकदम पौष्टिक असते खाण्यासाठी. हुळा एकदम भारी लागतोय आणि गावाकडं हीच मजा असते मित्रांनो हुळा खाण्याची. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो जाळ असा जाळ आहे, असे हुळा केला जातो मित्रांनो. आता खालचे घाटे ते ते आता आम्ही बाजूला करणार आहे. थोडा जाळचा वरून द्या टाकून पाचट मस्त.
बरं का, काय सांगतो, जाळले मोठा नाही.
पाचाट आम्ही परत टाकले मित्रांनो वरून, जेणेकरून पूर्ण आता जळून जाईल आणि घाटे एकदम जळून असे मस्त होतील खाण्यासाठी. आणि हरभरा खाण्यासाठी एकदम पौष्टिक असतो नाही का मित्रांनो. आणि त्याच्यामुळं आम्ही आज असे पार्टी करीत असतो. पण आज नियोजन असं, आज लवकरच नियोजन केलं आहे आम्ही, जेणेकरून रात्रीचा हुळा खाण्यात येणार डायरेक्ट कधी कधी मातीचे खडे हातात येतात नाही का, त्याच्यामुळं आज लवकर हुळा आम्ही बनवला आहे. आता संदीप भाऊ बघा तुम्ही, ही एकदम भारी हुळा बनवून राहिलेत आणि एकदम आज असं नियोजन नाही का. मित्रांनो तुम्ही पण असा हुळा करताय का मित्रांनो? कमेंटमध्ये सांगा, तुम्ही कधी हुळा खाल्लेला आहे का असा? अशा पार्ट्या करतात का तुम्ही? तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की तुमची प्रतिक्रिया द्या.
असं झाड होतं मुळात. ते पाचटन काय होतं, जळून जातं सगळं पाटकन.
मित्रांनो पाचाट झाल्यानंतर थोडा आता निबार जाळ केलेला आहे आम्ही, जेणेकरून घाटे एकदम असे कुरकुरीत आपल्याला हुळा लागेल असा कडकमध्ये. हे घाटे एकदम जे वल्ला आहे, आंबट वल्ला आपण म्हणतो, तो एकदम छान होणार आहे आता हुळा. तुम्ही हुळा पहा मित्रांनो, बा आता तयार होऊ राहिला मित्रांनो हुळा एकदम खास. हे बा जाळ मित्रांनो, गावाकडे हीच एक मजा असते मस्त. आम्ही अशा पार्ट्या करीतच असतो आणि या पार्ट्यांमध्ये जी मजा असते ती मजा मित्रांनो हॉटेलमध्ये जाऊन खाण्यात पण नाही आहे. आणि ही मजा फक्त गावाकडलेच पोरं करू शकता, कारण हा हरभरा गावाकडे खूप प्रमाणात असतो. आणि
आणला असेल बहुतेक, आता मला म्हणत होतो ना मिस्त्री काम सांगितलं.
थोडं पाचाट कमी पडल्यामुळं मित्रांनो आपण त्याला परत आज थोडं काडाकुडा आणून टाकलाय. तर असं होतच असतं मित्रांनो,
हो का?
पार्टी करताना काही ना काही कमी पडतच असतं. तर आज मित्रांनो पार्टी कमी करीत असताना आमच्या आज पाचट थोडं कमी पडलंय. आम्ही काडाकुडा वापरून आज एकदम व्यवस्थित भाजायचं काम चालू आहे मित्रांनो. आणि आमच्या नाना आज भाजण्याचं काम चालू आहे.
काठीच्या साहाय्याने मित्रांनो बा असा हलून बिलून मस्त टाकाटकमध्ये करायचं, जेणेकरून हुळा एकदम आता चारही बाजूला मित्रांनो बा असा जाळ करायचा, जेणेकरून हुळा एकदम भारी भाजल, कडक होईल.
कुठे ते आणि हा पोरांनी आणलं. हा, पोरांनी आणलं. एवढं पाहू.
असा जाळ आहे ना मित्रांनो चौकून करायचा, जेणेकरून हुळा आहे ना एकदम खास होणार आहे आपला. काठीच्या साहाय्याने नाना हलू राहिलेत. आजची पार्टी खूप धमाल होणार आहे मित्रांनो. बा हुळा तयार होऊ राहिला बा, झालाय तयार मित्रांनो. आणि बा आता तयार झालाय हुळा. आता हे जे लाकडं आहे कडकमध्ये ते थोडे थोडे बाजूला काढणार आहे आणि आम्ही हुळा खाणार आहे. तर हुळा खाणार आहे, पण हुळा खाताना पण हात काळे होतात. माती आता हे जमिनीवर केल्यामुळे ना मित्रांनो कधी कधी दगडं पण हातात येतात, मातीचे ढेकळं हातात येतात, तर पाहूनच खायला लागतो हुळा. त्यामुळं दिवसा केला आहे आज हुळा आम्ही. तर आम्ही आता बसतोय मित्रांनो खाण्यासाठी. हे पहा, असं बसलं पाहिजे मित्रांनो हुळा खायतानी. आणि एक एक हरभरा असा हुळ्याचा दाणा हा खाल्ला पाहिजे. पहा नाना कशा हरभरा खातात, तसा खाल्ला पाहिजे बसून निवांत. हे काम आहे ना घाईचं नाही मित्रांनो. हरभरा एकदम गरम असतो.
राहू द्या ना.
आणि बा हे सूप पण आणलंय आम्ही, पण याचं काही काम नाही, कारण आम्ही बसूनच खाणार आहे.
बस.
चले संदीप भाऊ. हे बा मित्रांनो आम्ही तिघच जण आहे खायला. नाना आहे, संदीप भाऊ आहे आणि मी आहे. मित्रांनो एवढा हुळा आम्हाला संपन का बा मित्रांनो, हुळा भरपूर आहे. आणि मित्रांनो तुम्हाला अशी पार्टी करायला आवडेल का? कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. मित्रांनो बा असे हात काळे होतात मित्रांनो. आणि आम्ही अर्धा तास झाला आहे मित्रांनो बा एवढा हुळा खाल्ला आहे मित्रांनो. अर्धा तासला वर होऊन गेला. आम्ही खूप साऱ्या गप्पा मारल्यात. हुळा संपवायचं काम चालू आहे, पण मित्रांनो पोट पण भरत नाही. हुळा कसा आहे मित्रांनो, पोट भरत नाही या हुळ्याने. एक एक असा एक एक दाणा काढून खावा लागतो.
पुढे ये.
आणि मित्रांनो आता आम्हाला काय हुळा खापाना, तर आम्ही अजून दोन मित्रांना फोन केला आहे, तर ते येणार आहेत, येऊ राहिलेत.
वर नाही रे, कलमी आंबा नाही का आमच्या इथं? आंबा आमचा, आंबा आमचा, कलमी आंबा. अबे मी बस करतो. किती दिवशी?
तर मित्रांनो बा, हे असं तोंड काळं होतं मित्रांनो, पाहू शकता किती ओठ काळे झाली. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तुम्हाला? असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो Abhi farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.